आपल्या परिसरातील राजकीय, क्राईम व सामाजिक अपडेट जाणून घेण्यासाठी पाहत रहा STAR ONE NEWS vartman.
लोकविकास प्रतिष्ठान पळशी श्री सुहास पाटील साहेब यांच्याकडून STAR ONE NEWS vartman या डिजिटल मीडिया चॅनेलच्या द्वितीय वर्धापन दिनानिमित्त हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
वैभव पर्व दहीहंडी उत्सवचे मानकरी मेंढ्याचे गोविंद पथक ठरले. खानापूर तालुक्यातील विटे शहरात श्रीकृष्ण जन्माष्टमी निमित्त वैभव पर्व दहीहंडी उत्सव 2025 चे आयोजन माजी आमदार ॲडव्होकेट सदाशिवभाऊ पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली भारतीय जनता पार्टीचे नेते ॲडव्होकेट वैभवदादा पाटील, माजी नगरसेवक पृथ्वीराज बाबा पाटील, विशाल काका पाटील यांच्या नेतृत्वाखाली करण्यात आले होते. वैभव पर्व दहीहंडी महोत्सवात 3 गोविंदा पथकांनी आपली हजेरी लावली होती. त्यापैकी मेंढी येथील गोविंदा पथकाने दिलखिचक पद्धतीने दहीहंडी फोडून वैभव पर्व दहीहंडी फोडण्याचा मान मिळवला. दहीहंडीचा उत्सव बघण्यासाठी विट्यातील नागरिकच नव्हे तर खेड्यापाड्यातूनही मोठ्या प्रमाणात जनसमुदाय हजर होता. आलेल्या रसिकांच्या मनोरंजनासाठी सुप्रसिद्ध अभिनेत्री भार्गवी चिरमुले, मराठी अभिनेत्री झेबा शेख, नृत्यांगना तनुश्री पुणेकर यांनी विविध सादरीकरणे करत रसिकांना मंत्रमुग्ध केले. प्रसिद्ध निवेदक गणेश धेंडे, प्रसिद्ध निवेदक चंद्रकांत कोकाटे, प्रसिद्ध निवेदक प्रकाश बुवा महागावकर यांनी सुश्राव्य व रोमांचक पद्धतीने दहीहंडी उत्सवाचे समालोचन केले. यावेळी क्रांती सहकारी साखर कारखाना कुंडलचे चेअरमन माननीय श्री शरदभाऊ लाड, बिजली मल्ल आमदार कैलासवासी पैलवान संभाजी पवार आप्पा यांचे चिरंजीव पृथ्वीराज पवार, सांगली मिरज कुपवाड महानगरपालिकेचे नगरसेवक मनोजदादा सरगर, सांगली जिल्हा मध्यवर्ती बँकेच्या उपाध्यक्षा श्रीमती जयश्री वहिनी मदनभाऊ पाटील अशा दिग्गज मान्यवरांच्या उपस्थितीत वैभव पर्व संपन्न झाला. STAR ONE NEWS vartman प्रतिनिधी कीर्ती नाईक नवरे.
दहीहंडी सुद्धा आपण करू शकलो. पाठीमागचं पहिलं वर्ष होतं, आपण पण नवीन होतो, हा खेळ आपल्यासाठी नवीन होता, तरी पण आपण चांगलं नियोजन करायला यशस्वी झालो. पण या वर्षी अगदी 1.5 ते 2 महिने झालं सातत्याने ही सगळी टीम अत्यंत प्रामाणिकपणे काम करते. खरं तर बदल काय असतो म्हणजे 2 महिन्यापूर्वी राजकारणामध्ये आम्ही राहतोय का नाही असं वाटणाऱ्यांना आज आमच्याशिवाय राजकारण होणार नाही ही परिस्थिती. हा सुद्धा बदल माझ्या दृष्टिकोनातून महत्वाचा होता.
पण शरद भाऊ, तुम्ही तुमच्यासारखे अनेक माझे हितचिंतक, म्हणजे पृथ्वीराज पवार असतील, मनोज सरगर असतील, मगाशी जयदीप काकी आल्या होत्या, अनेक मान्यवर मंडळी तुम्ही आमच्यासाठी इथं आला. माझे ज्येष्ठ मार्गदर्शक नितीन अगरवालजी इथे उपस्थित आहेत. माझ्यावरती प्रेम करणारे या तालुक्यातील, मतदारसंघातील अनेक जण कार्यकर्ते आज इथे उत्स्फूर्त उभा राहिले, इथे उपस्थित राहिले. त्याच्याबरोबरीने माझ्या माता भगिनी इथं बहुसंख्य संख्येने उपस्थित राहिला. तुमचं पण मी या निमित्तानं धन्यवाद व्यक्त करतो. सातत्यानं दरवर्षी दहीहंडी अशी मोठ्या स्वरूपात आपण साजरी करूया, एकत्रित येऊया. राजकारण राजकारणामध्ये होत राहतं, पण समाजामध्ये सगळ्यांनी एकत्रित आपले सण सूद साजरे करणं हे आपल्यासाठी महत्वाचं असतं. त्याच्यासाठी हे उपक्रम घेणं गरजेचं होतं, त्यामुळे हा उपक्रम आपण घेतोय. पुन्हा एकदा तुम्ही दिलेल्या साथीबद्दल धन्यवाद व्यक्त करतो. भविष्यात तुमची साथ, तुमचं प्रेम आणि तुमचा विश्वास असाच पाठीशी राहावा एवढी अपेक्षा इथं व्यक्त करतो. कारण हे ऐकण्याचा आज मूड नाही तुमचा, आज बघायचा मूड आहे, नाचायचा मूड आहे, त्याच्यासाठी तुम्ही इकडे जास्त वेळ घेणार नाही तुमचा. तरी पण मला वाटलं एवढ्यापर्यंत सांगावं माईकवाला जरा इकडं जरा इकडं कडे जातोय का, जरा जरा पलीकडे जातोय का, कारण शेवटी कसं आहे, हे सगळं असलं तरच सगळं चालतंय. नुसतं हाय हॅलोवर चालत नाही, सगळं लागतं. हे सगळं द्यायचा आम्ही प्रयत्न करतोय. सगळ्यांनी त्याचा मनोरंजनाचा लाभ घ्यावा एवढीच अपेक्षा व्यक्त करतो. Thank you, धन्यवाद.
मला बोलवल्याबद्दल वैभवदादा, पृथ्वीराज बाबा, तुम्हा दोघांचे मनापासून आभार. पण खंत एकच आहे की सोन्याच्या विटा नाही मिळाल्या. जाताना त्या विटा घेऊन जायच्या होत्या, पण या विटातल्या आठवणी नक्की सोबत घेऊन जाईल. Thank you so much. नाव एकदा चंद्रकांतसाठी जोरदार टाळ्या वाजवा आणि महेश दादांसाठी, कारण हे तिकडनं किल्ला लढतायत, हा इकडनं किल्ला लढतोय आणि हे काम पाहणं तितकं सोपं नाही. Thank you so much.
आपल्या विटा सुवर्ण नगरीत मला यायची संधी मिळाली, तर thank you. Performance होणार नाही. खूप छान वाटलं तुम्हा सर्वांना भेटून. धन्यवाद.
अशा बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनेलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.